यवतमाळ मतदारसंघात लोकसभा निवडणुकीतील दुसऱ्या टप्प्यातील मतदान पार पडलं आहे. यावेळी यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांनी दारव्हा येथील उमाबाई कन्या शाळेतील मतदान केंद्रात मतदान केलं.
आपल्यासोबत आहे मंत्री संजय राठोड. अ, अ, विरोधकांच्या अ, प्रचारादरम्यान अ, विरोधकांनी अ, आवाहन केलं होतं की शिवसेना आमचीच, आमचा आमचे वडील चोरले आणि गद्दार असं संबोधत संबोधन करत अ, टीका केली होती. यवतमाळ हा शिवसेनाचा गड राहिला आहे. काय वाटतं की त्यांच्या या भावनिक आव्हानाचा कितपत परिणाम होईल?
अजिबात परिणाम होणार नाही, कारण सर्व लोकांना, जनतेला, मतदारांना माहीत आहे की वंदनीय शिवसेना प्रमुख हे सातत्यानं त्यांची भूमिका जेव्हा स्पष्ट करायचे तेव्हा ते सांगायचे की काँग्रेससोबत कधी हयातीमध्ये किंवा आयुष्यात मी जाणार नाही. आणि आज ज्या पद्धतीनं काँग्रेससोबत युती झाल्यानंतर आम्ही उठाव केला आणि उठाव करून बाळासाहेबांचे विचार आम्ही समोर घेऊन चाललो, तर मतदारांना हे माहीत आहे की खरी शिवसेना कोणाची. शिवसेनेबद्दल धनुष्यबाण असेल, शिवसेना असेल, मतदारांना हे माहीत आहे की या माध्यमातून कोण सच्चे कोण झुटे. आज आम्ही सेवा करतो, बाळासाहेबांच्या विचारांनी चालणारे आम्ही सर्वजण आहोत. आणि जे विरोधक आज या ठिकाणी आहे ते विरोधक खऱ्या अर्थानं पाच पक्ष फिरून आले आहे.
चार टर्मपासून खासदार असलेल्या भावना गवळी यांना उमेदवारी मिळाली नाही आणि त्या नाराज होत्या, मुख्यमंत्र्यांच्या सभेत त्या नव्हत्या, पण नंतर त्या मी नाराज नाही असं त्यांनी म्हटलं, पण राजकीय वर्तुळात चर्चा आहे की त्या प्रचारात त्या दिसल्या नाही. काय वाटतं तुम्हाला?
पा कोण नाराज हा विषयच नाही आहे. उमेदवारी अनेक लोकांनी मागितली होती, मी सुद्धा मागितली होती, परंतु खऱ्या अर्थानं उमेदवार कर्तृत्वान देण्याचं काम पक्षाने केलेलं आहे आणि ज्याला उमेदवारी मिळाली त्याच्यानंतर आम्ही सर्वजण कामाला लागलो आहे. भावनाताई असतील, मी असेन किंवा सर्व आम्ही शिवसेनेचे पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, राष्ट्रवादीचे पदाधिकारी, महायुतीतल्या सर्व मित्रपक्षाचे पदाधिकारी, आम्ही सर्वजण कामाला लागलो, मतदारांपर्यंत गेलो, मतदारांना आमची भूमिका समजून सांगितली आणि मतदारांनासुद्धा ती भूमिका पटली आहे. आणि म्हणून आज मताचा लोढा खऱ्या अर्थानं मतदान केंद्रावर आलेला आहे आणि तो धनुष्यबाणावर या ठिकाणी मतदान करतो आहे. आमची सीट विजयी होणार आहे.
राजश्री पाटील या बाहेरच्या आहे असा आरोप सातत्यानं केला जात आहे, काय सांगाल त्यांना?
राजश्रीताई पाटील ह्या नेर तालुक्यातल्या माझ्याच मतदारसंघातल्या आहे, यवतमाळला राहणं आहे, परंतु आता विरोधकाजवळ दुसरे मुद्दे नाही की विरोधकांना काय बोलायचं.
लोकनायक अणे महिला महाविद्यालयातील मतदान केंद्रावर आमदार मदन येरावार यांनी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला.